अतिशय सुंदर मनोरंजन आणि रूपावली तर एवढी अप्रतिम. वर्षश्राद्धाच्या भजनाला अशा रूपावली आम्ही म्हणतो, तेराव्याक तर शंभर टक्के म्हणतो. बुवा रूपावलीचं सत्यानाश केलंस, तुझी विद्वत्ता नाही माझ्याबरोबर बसण्याची, देवा शपथ सांगतोय. तू काय करतं माहिती आहे, लहान तोंडी मोठे घास घेऊन फक्त लोके बुवा बरोबर लेवल कशी करता येत एवढाच तू फक्त उद्देश घेऊन एक पाच सहा महिन्यांनी इलेलो असस, म्हणून तू घराकडे असस, लक्षात ठेव. तुझ्या मनात पाप एक वेळ लक्षात ठेवा, दोन तीन टक्के लोकांका माझे बोलणं आवडाचा नाही झोमात. ह्या बुवाने एक टार्गेट ठेवलेला असता की लोक्याक जाऊन पंचक्रोशीत बोलायचा भरपूर, सगळे दमले आणि ही आता चारकांडा दोन चार शिल्लक रवली होत, ह्यांका कोण कुत्रो विचारित नाही, लक्षात ठेवा. हे कधीतरी दोन तीन महिन्यांनी त्यांचा जो एक साज ठरलेलो हा ह्याच म्हणायचा. आता रुपावलीची म्हटल्यान ना देवाशपथ एवढो बुवा परशुराम बुवानी माझ्या आता पस्तीस चाळीस वर्षात केलेली ना तर तुमच्या लल्लाटात नाही रे, म्हणून तुम्ही दुसऱ्याची उष्टी खरकटी घेऊन तुम्ही तुमची पोटा भरणारे बुवा तुम्ही. परशुराम बुवानी एवढा सुंदर लिखाण केलेली, ऐक तुका ऐकवते जरा एखादाच गाणं. रंग तुझा काळा रे काळा रे काळा रे, भसाडा तुझा गळा रे गळा रे गळा रे. प्रत्येक शब्दात त्यांच्या बुवा अर्थ लपले आणि ह्या ह्यो जो पुजारा तो तुका खंय मॅच होता काय बघ. तू माझ्या नादाक शक्यतो लागा नको, तुका प्रामाणिक सांगतोय. तुझ्या बोलण्यात मला अडाणीपणा दिसून येता, अर्थात तुझो दोष नाही. वर्षभरान एकदा जर बारी केली तो ह्या थोडासा बोदरेशन येता आपल्यावर. वर्षान दोन वर्षान जेव्हा आपण बसतो ना बुवा तेव्हा समोरच्या बुवा काय बोलायचा, मग त्याका जाऊन तरी टार्गेट करायचा. हे धंदे बंद कर. बोलणं तुझा बालिश वाटतं, बालिश बोलण्यामध्ये गर्व बुवा तुझ्या आहे, चिडखोरपणा तुझ्याकडे आहे बुवा, तू ठरवून इलेलो असस. फक्त हे हरिनामाची टोपी बिपी घालून हय दाखवायचा, आमका माहिती आहे ना ह्याच्यापूर्वी कधी घातलेलं काय टोपी. फक्त परंपरा सांभाळणारो अरुण घाडी, एवढे कोण खुळे नाहीत, तसं आपली विद्वत्ता लागतात एवढी. आणि माझ्या बुवांका मी डोपकातलो, मी तुझा काय झाला माहिती आहे म्हणूनच सांगतोय, चर्चेत राहू, चार माणसात राहू, चार बुवांबरोबर मिळतो जुळतो घे. आम्ही जरी स्टेजवरती भांडलो ना, गुंडू बुवा असू दे, विनोद चव्हाण असू दे, पुजारी असू दे, माझो जोईल असू दे, समीर कदम असू दे, अभि, हे सगळे बुवा एकमेकांशी मिळते जुळते असतात, बोलून चालून एकत्र असतात. तुझा तसा नाही हा, फक्त ये दिवसांनी भर पोटा असो बुवा तू असस, म्हणून तू सगळ्यात असं ओवाळून टाकलेलो झालोस. तुका कोण कुत्रो नाही विचारित सिंधुदुर्गात.
तू असं दाखव माझे या. अरे व्हॉट्सॲपवर जरी बुवांची चर्चा असली ना तरी हो पाकिस्तानातून इले तसो ह्याची चर्चा नसतली कधीच. जरा चार बुवांच्यात राहू ना, जरा माणसात मिळून मिसळून राहू, मग तुका चार कार्यक्रम येतील. आम्ही जे रेग्युलर कार्यक्रम करतो त्याच्यावर तू जळपा नको. हा ऐक, अरे बुवा तू आवाज लावतोस ना, आवाज कर्कश वाटता रे, कर्कश लाज वाटता. दहा वीस वर्ष या क्षेत्रात असान पण जरा आवाजात धार लाव पहिली, समजला? असा नको ह्या आता चांगला झोमता. तू माका सांगतो किती तो बोल मी बघते. अरे हिम्मत तुझी, तू बोलान दाखव. तू गजरात फक्त बोलच, भजन रवतला बाजूक. मग हे तुका वाटलं ह्याच्यातले पन्नास टक्के फक्त भजनाचे शौकीन असत, पन्नास टक्के भानगडीच ऐका गेलेले असत. तू माका शिकूच नको, तुझ्या बारशाचे घुगरे मी खाले पण असन पण तुका माहिती नसती. काय बुवा, अरे बोलाक मिळता पण कसो पण डबक्यातलो नाही, माझे गुरुजी डबक्यातले नाही होत ह्या माका म्हणाचा. आणि माझ्या गुरुजींचं तू टेन्शन अजिबात घेऊ नको, माझ्यावर जीवा पाड त्यांचो प्रेम हा लक्षात ठेव. मंडळी, अरे मंडळीची बुवा ती बोलण्याची एक पद्धत आहे. आम्ही काय तुझ्या मंडळात भानगडी लावतो? अरे तुझा तोंड धड नाही म्हणून तुझे पकवाजवाले वगैरे तुका सोडून गेले, ते का आमचो काय दोष हा? आमचे बघ कोण सोडून जातात का? त्याच्यासाठी आपला तोंड धड लागता ना. चांगले चांगले कलाकार तुका का सोडून जातात त्याचं आत्मपरीक्षण कर, नाही तर ह्याच्यातले बघ स्वतःहून कोणी एकान सांगायचा लोक आमचे पैसे देत नाही म्हणून आम्ही बाजूक गेलो. हे अचानक दात काढून खुळग्या. बऱ्याच दिवसांनी गावलोस, मी तुका शोधितच होतोय. माका तुका कान पावलंय ना का दहा एक दिवस झोप चांगली लागता, देवा शपथ सांगतोय. बाकीच्यांचा रोजचा झाला, तुका कान पावूक मजा येता माका. हम्म कान पाव फक्त याचे मुद्दे सुरुवातीक सांगितले, तुका काय येत नाही, तू परशुराम बुवांच्या शिवाय काय दुसरा नाही. अरे तू काय धोंडे माती, चारुकेशी मालकंस आणि भीमपाला सोडून तुझ्याकडे चक्रधर आणि खायचे होत, मी देतोय चक्रधर म्हणतो म्हणतोस काय सांग? उगाच आपला ह्या मानिता चालेल नाही झाले मला आता शिकवतं हय तळे बाजार काय बाजारा दिवशी आणि खप व्हायता, चार पैसे गावती नाही गावले तर मी येईन दहावीस रुपये टाकीन तुका. तुझा हे हैता पान नाही वही संपवतले आज होय. शायनिंग मारूक यायचा टोपी बिपी आमका दाखवत हुली मारून खुळग्या की नाही सो करून <coughs> घे रे. का आला मामा, का आला? गाडी म्हणून तुका राग येता की काय? होय मग तकडे जा तू जात.
नाही राग नाही येऊचो, त्यांनी माका सांगल्यानच हा कांड पावायचो गावात तेव्हा एका देवा शपथ या सरस्वती हात लावून सांगतोय, आता खरा आता सांगतोय तुका, मी कधीच खोटा बोलत नाही. खेका त्याचे लाड करताच म्हणता काय त्याच्याकडे धोंडेमध्ये त्याका कांड पावायचो म्हणता, ह्या हेनी सांगल्या ना. ह्या आता तुमका खरा बोलतोय आम्ही वाईट म्हणजे गाडी या गाडी किती चांगली आहेत ते बघ. त्या दिवशी एका सांगल्या शिरगावात बारी होते, तो दुसरं बुवा कोण होतो यांच्याबरोबर गवळ तेव्हा कोण होतो दुसरं? गौरव. त्यांनी सुंदर म्हणतात भजन केल्यान आणि ह्यो वाव वाव लोक घरात गेली सगळी. अरे उगाच आमच्या बारियांका गर्दी असतं, तुझी रुपावली चालू झाली लोक गेली मुताक सगळी, या तुझा भजन गप आव करायचा, पाच सहा हजार देती मंडळावाले ते घे आणि ह्या रस्त्यान सरळ चल. हा तेवढं तेवढ्याच विद्वत्तेचो असतो, पाच सहा हजारच, अधिक अपेक्षा करू नको, भजन नाही तेवढा तुझ्याकडे. अरे बोमाटते मी होय. रंग तुझा काळा रे काळा रे काळा रे, तुझा नाही रे त्या गजरात आहे. भसाडा तुझा गळा रे गळा रे गळा रे, करशी काव काव भलत्या वेळा रे. ए कावळ्या, असा परशुराम बुवानी म्हटले ना, मी नाही. अरे म्हणा आमका तेवढाच बस झाला. मी काय आता बहुतेक तू गजर करून टाकून पळा झाला घरात. करशी काव काव भलत्या वेळा रे, पक्षी कुळा काळिंबा तू कावळ्या रे, पक्षी कुळा काळिंबा तू कावळ्या रे, पक्षी कुळा काळिंबा तू कावळ्या रे. रंग तुझा काळा रे काळा रे काळा रे, काळा तुझा गळा रे गळा रे गळा रे, रंग तुझा काळा रे काळा रे काळा रे, भसाळा तुझा गळा रे गळा रे गळा रे. करशी गाव गाव भलत्या वेळा रे, ए कावळ्या, करशी गाव गाव भलत्या वेळा रे, बक्षी. ठीक आहे बुवा, आपली लेवल सोडून बोलतोय. मला त्या विषयाशी माझं एक स्टेटस आहे, माझं स्टँडर्ड आहे, त्या स्टँडर्डच्या खाली मी जाणार नाही. या ठिकाणी Tushar Shinde माझा जवळचा मित्र म्हटलात तरी चालेल उपस्थित आहे, त्याला सुद्धा मी धन्यवाद देतो. बरेच मित्रमंडळी उपस्थित आहेत, सर्वांचीच नावं घेत नाही. या ठिकाणी माझे जवळचे मित्र सन्माननीय आप्पा गोरुले यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे एक रुपयांचं बक्षीस आहे आणि योगेश आणि संदेश यांच्यासाठी एकशे एक एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे कैलासवासी आमचे म्हणजे व खूप जवळचे संबंध होते सुभाष शेटये यांच्या स्मरणार्थ मिलिंद शेटये यांच्याकडून एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. कैलासवासी सुभाष शेटये यांच्या पवित्र आत्म्यास चिर शांती लाभो अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि या बक्षिसाचा स्वीकार करतो. त्याचप्रमाणे माझे जवळचे मित्र सन्माननीय वैभव मल्हार यांच्याकडून माझ्यासाठी हे पाचशे एक रुपयांचं बक्षीस आहे. बुवा बारी पेटवा, पेटूक नाही तसो सौंगडी बरोबर नाही. ह्यो निसतो लोक्याक कसा टार. अरे बुवा हसत खेळत घे ना बुवा, एक मोठेपणा नाही. काल जर भजनी श्रोते जर आले असतील तर मिठभावला बारी केली पुजाऱ्याने आणि मी, जरा चौकशी कर, तुषार साक्ष आहे. एवढी लोक खुश झाली ना, म्हणजे माझ्या आई वडिलांची शपथ घेऊन सांगतो. आणि तू निसतो मेरे येऊन भांडतात तसं लोक्या तुझ्याकडे काय नाही, मग झक मारूक बसतं माझ्याबरोबर. जा ना तुझ्या कोणाकडे चांगला कोणाकडे हा त्यांच्याकडे बस, बसा नको ना माझ्याकडे तर काय नाही ना, तर बसा नको. अरे बाराचे तेरा मात्रा वाढवणारे तुम्ही, स्वतःचा आधी एक काहीतरी तू बसव. हा समजला काय स्वतःचा हा काय हा काय आधी पहिलो ना जाऊ दे उगाच बुवा तुका राग येत, माका आता तुका दुखवूचो नाही. ह्यो तुझं ना दुसऱ्यावर द्वेष करणं बुवा, ह्या माझा वाक्य मी पोट तिडकीन बोलतोय हा, मरेपर्यंत लक्षात ठेव. दुसऱ्याचो द्वेष करणे आपल्यापेक्षा कोणाक काही येत नाही ह्या मनातून भजनाच्या माध्यमातून लोकांसमोर मांडणे, म्हणून तू खंयतरी तुझा कर्म आडवा येता आणि म्हणून तू पाठी रवलंस, लक्षात ठेव. तुझा कर्म चांगला नाही, कर्म हसून खेळून सगळ्यांशी रव, समजला? अरे बोलतले आज या ठिकाणी काय ता भाषण करू गेलं होय, तुझे बोलण्यातच बघ ना किती ह्या वाटतात आता जरा, तुझे बोलण्याचे हे बघ कसं आता प्रोनाऊन्सिएशन कसं आता बघ. अरे असं सहज हसत खेळत बोल ना बुवा, आम्ही कसे बोलतो ते बघ आणि तू बघ. तर आज ठिकाणी मला म्हणजे मोदींच्या नंतर ह्योच हा मेरे पा प्यारे भाई ब-, आधी बोलण्या आधी बोलाक शिक पहिलो. तुझी बतावणी कशी माहिती आहे, काटे शहाबाजकर. तू आता एक काम कर, सिंधुदुर्गातल्या सगळ्या बुवांका ह्याच्यात टाक, वाळीत टाक आणि काटे शहाबाजकर लोकरे कासले ह्यांच्याबरोबर बस. आज या ठिकाणी माझ्यासोबत इकडे बघ, तू येलस रे आज शाळेत, बरोबर का? हा एक बरोबरच माझ्या टाकतय, आगच घालतय आज. हा रुपावली घेतो काय उगाच अर्थाहीन अर्थाहीन बोलणारे आम्ही नाही, विषय धरून चल. ए कुठली घेऊया? मालकंस, शिवरंजनी, चारुकेशी, कुठली पाहिजे आपल्याला बोला. आपला माल परशुराम जिंदाबाद. आता आग घातली आणि ती बघा. बुवा रुपावली कशी होऊ होई माहिती आहे? ऐतिशी रुपावली आमचे विनोद पण म्हणताना, पण त्याच्यात धार काय त्या रुपावली.
सुंदर ते ध्यान विनोदचा हिनी चोरल्यान आणि म्हणजे विनोदकडे येऊन शिकाक पण जाय आणि हय येऊन फक्त प्रदीप पांचाळांचं नाव सांगता. हे धंदे बंद करा. आम्ही सगळ्या ह्या सगळ्या बुवांच्या संपर्कात असो, सगळे आमचे मित्र असत. फक्त रुपावलीचे एक दोन स्वर काका तुम्ही ह्याच्यात हुशार आहात, तुमका समजात. एक दोन स्वर बाजू केल्यान आणि विनोदाची चाल बदलली आणि आपल्या नावावर खपवता. ऐका खयची आधी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटे करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर. विश्वास माझ्यावर ठेवू नको, पण ह्याच खरा हा लक्षात ठेवा. हे फक्त विनोदाचा आमच्या आजूबाजू करायचा आणि आपल्या नावावर खपवायचा आणि लोके तुझ्याकडे काय नाही, हे लोकांवर ठसवण्याचा प्रयत्न बंद कर आणि स्वतःचा काहीतरी गा. नाही तर माझ्या प्रदीप पांचाळांची तरी दोन तीन गाणी म्हण रे. गुरूंचं नाव घेतच ना माका लाज वाटतं रे. त्यांची दोन तीन गाणी, मग त्यांचं एक ते गाढव शृंगारीले कोडे, त्यांची एक रुपावली काहीतरी होती, काय अभंग माझ्या लक्षात नाही. मी पण म्हणायचो बुवा तो, मी डबलबारी करूच्या अगोदर प्रदीप पांचाळांची गाणी म्हणायची. त्यांच्या आपण ज्या गुरूंचं बुवा नाव घेतो ना, तुका घमेंड एवढी कसली रे, गुरूंची दोन तीन गाणी म्हण ना. हा आठवण कर ना त्यांची पण. प्रदीप पांचाळ माझ्या देवगडचा रत्न हा, या आमका पण समजा दे ना, माझ्या तरुणांका लहान मुलांका समजा दे ना. सगळा माझाच खरा, कोण नाही विचारित, लक्षात ठेव. आ आणि आवाज स्वराक लाव, स्वराक आवाजात लटक ठेव. हे बघ, तू गातस शिवरंजनी आणि आम्ही पण गातो, आवाजात लटक ठेव थोड्या. त्याच्यासाठी पंचवीस वर्ष घासूची लागतात. सत्तर ऐंशी विद्यार्थी माझ्याकडे शिकतात. माझ्याकडे शिकवण्याचो बाजार नाही, आम्ही पैसे घेत नाही, सेवा करतोय. कळलं का? धंदो नाही म्हणले मी हय. आणि अशा बुवानी माझ्यासारख्या बुवाक सांगायची गरज नाही, स्वतः जरा ये. हा अरे कसे बसले होते बघा. हा ए खर्जा आहे संदेश. आ, आ, राणे बुवा, लटक महत्वाची. भजन हे बघा धोंडे फोडे हे असले बाजारात गावतात आमच्याकडे, गुरुवारचे येतात. माझे प्र परममित्र पप्पू थोटम यांच्याकडून हे दोनशे रुपयांचं बक्षीस आहे. आवाजात लटक ठेव. माझं गुंडू बुवा ना भजनात थोडंसं कमी आहे, पण त्याच्याकडे लटक जी हा ना काहीतरी शिकण्यासारखा आहे त्याच्याकडनं. माझे विद्यार्थी संदेश घाडी, सगळ्या विद्यार्थ्यांनी शंभर दोनशे आणा. हा चांगलो करपान जाऊन दे. घाडी, अरे संदेश घाडी, हा भाई मेस्त्री सुधीर कलिंगण यांच्या स्मरणार्थ हे एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. आणि हे माझे विद्यार्थी संदेश घाडी यांच्याकडून हे एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. घाडी ना, हा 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 असू दे. घाडी हा समदुःखी असतो मी दोघवले. त्याचं लय आहे माझ्यावर जीव. सात आठ वर्षाचा आमच्या बरोबर होते ते आता माका नाही विचारलं, पण तो माका इसराचो नाही. एक डोर खींचे तुझ्या दौड़ चलाए, कच्चे धागे में बंधा जलाए, जैसे जैसे कोई ऐसे जैसे कोई दीवाना, ऐसे जैसे कोई दीवाना, मैंने नहीं जाना तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना तूने नहीं जाना, तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, कैसा है ये बंधन अनजाना, कैसा है ये बंधन अनजाना. सुंदर ते ध्यान. काय चाट बोलता रे तुझी, आज काहीतरी वेगळा जेवलंस वाटतं. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. सगळे पुढे पुढे ढोरा असतात रस्त्यावर, पुढे पुढे ती ढोरा गावतात काय बघ, ढोरा लेव गेलो, ढोरा लेव. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान. असा भजन असा जाऊ काय बघ, असा जाऊ काय भजन. फिरान ये, नाही तर एक रुमाल घेऊन जा, गोल फिरान ये, रुमाल घे आणि तो भजन. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान. करकटेवरी ठेवणिया ठेवणिया, करकटेवरी ठेवणिया ठेवणिया, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, तुळशी. आवडे निरंतर घेती ध्यान, घेती ध्यान, आवडे निरंतर घेती ध्यान, घेती ध्यान. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान. मकर कुंडले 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 मकर कुंडले. कंठी कौस्तुभमणी वीरा, ए कंठी कौस्तुभमणी विराजित. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ढाल. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका आ सारे गरे सारे गरे सारे गरे सारे गरे सारे ग प गरे सारे ग प गरे सारे ग प ध प गरे सारे ग प ध प गरे सारे गरे प प गरे रे ग रे सा ध रे सा सारे ग प ध प सा ध रे सा. भावासाठी धावा करीते पाठीशी राई, भावासाठी धावा करीते पाठीशी राई. आ आ रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी माझी. आ आ आ आ तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
ए पाहिलं श्रीमुख आवडीने, ए पाहिलं श्रीमुख, पाहिलं श्रीमुख, पाहिलं श्रीमुख, पाहिलं श्रीमुख आवडीने. तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा. आवड निरंतर, आवड निरंतर, आवड निरंतर, हेची ध्यान, हेची ध्यान. आवड निरंतर, हेची ध्यान, हेची ध्यान. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान. आ, आ. खंय गेलो तुमका सांगलंय त्याका सोडू नको म्हणून, तो येणार नाही आता, पळालो तो. राहून दे, कोणतरी बसत त्या बाजू. कलनाथ बुवा खंय ते बघा, त्यांका बसवा. हा असत ना भांडा गेलो, खंय गेलो, कोणाक तरी विचारून इलो काय आता करू लोक्याचा, काहीतरी सांगा त्याचो पॉइंट बिन. कोणचे पैसे बिशे देवचो बाजारकारांचे काय विचारू गेलो वाटता. होय मी सांगतोय, हे बाजारात कोणता देणेकरी नाही ना लोको, नाही तर काय गोळीचे पैसे घेऊन गेलो, गोळी ऐकतच ते. हा कळलो खुळो. प्रमोद हिरलेकर, माहेरची साडी गाणं म्हणणे, पाचशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. शंभर टक्के गजरात माझ्यासाठी पाचशे एक रुपये, योगेश सामंत यांच्यासाठी शंभर रुपये आणि संदेश सुतार यांच्यासाठी शंभर रुपये. कोणाकडूनच? हा बहुतेक चंद्रकांत बोडेकर यांच्याकडून हे बक्षीस आहे. मनापासून त्यांच्यासुद्धा भावी वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. बक्षिसांचा आमचे सल्लागार सन्माननीय पंढरी शेट्ये शेट्ये गडित आम्हाला यांच्याकडून दोनशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद. आमचे परममित्र राजू जामसंडेकर यांच्याकडून हे एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. बक्षीस धन्यवाद. शुभम ठुकरुल यांच्याकडून उत्कृष्ट तबलावादन केल्याबद्दल संदेश सुतार यांच्यासाठी हे एकशे एक रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद.